नमस्कार सर्व पत्रकार बांधवांचे, भगिनींचे मी आई एकविरेच्या या भूमीमध्ये स्वागत करतो.
आवाज मोठा.
अ, या आई एकविरेच्या देवस्थान ट्रस्टच्या निवडणुकीसंदर्भात मागची सात आठ वर्ष ग्रामस्थ या हा लढा देत आहेत. हा लढा देत असताना हायकोर्टाच्या आदेशानुसार या देवस्थान ट्रस्टच्या निवडणुका घेण्यात आल्या आणि ह्या निवडणुका घेत असताना, ह्या निवडणुका शेवटच्या टप्प्यात असताना याच्यामध्ये नऊ विश्वस्त संख्या असताना दोन विश्वस्त, सात विश्वस्त नेमले गेलेले आहेत आणि आता शेवटचे दोन विश्वस्त नेमायचे आहेत. प्रथमतः तर जे दोन विश्वस्त नेमायचे आहेत त्यामध्ये त्यांनी जाहिरात प्रसिद्ध केली होती. जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे त्यांनी एक जाहिरात प्रसिद्ध केली होती. ती जाहिरात प्रसिद्ध करताना त्यांनी त्याला काही नियम टाकून दिले होते की कुठल्या नियमानुसार ही जा निवडणूक होईल आणि कोणाचे अर्ज स्वीकारले जाईल. तर हे अर्ज स्वीकारत असताना त्यांनी ती व्यक्ती हिंदू असावी व महाराष्ट्रातील स्त्री किंवा पुरुष असावा असं त्यांनी त्यामध्ये हे केलं होतं. या निवडणूक प्रक्रियेमध्ये मी माझं इच्छापत्र सादर केलं होतं की विश्वस्तपदासाठी मी इच्छुक आहे म्हणून, आणि तो माझा इच्छापत्र त्यांनी स्वीकारलं होतं. छाननी प्रक्रियेमध्ये सुद्धा माझं हे इच्छापत्र त्यांनी ग्राह्य धरलं. त्यानंतरनं त्याच्यामध्ये सिलेक्शन पद्धत त्यांनी ठेवली होती. जे सात विश्वस्त नेमणूक झालेली आहे ते सात विश्वस्त जे काही दोन विश्वस्त निवडणार आहेत त्यांना ते सिलेक्ट करतील. त्याच्यामध्ये काही त्यांनी कॅटेगरी ठरवली होती, काही नियम ठरवले होते. परंतु हे मॅटर काहीतरी कारणास्तव हायकोर्टमध्ये गेलं, हायकोर्टमधनं सुप्रीम कोर्टमध्ये गेलं आणि सुप्रीम कोर्टमधनं काही निर्देश आले, त्या निर्देशानुसार ती निवडणूक आज इथे होणार होती. परंतु कालही त्याच्यामध्ये एक याचिका दाखल झाली, दोन याचिका दाखल झाल्या, एक मी स्वतः आणि एक दुसरे एक व्यक्ती आहे. आम्ही याच्यामध्ये हायकोर्टमध्ये याचिका दाखल केलेली आहे. खरं तर पाहता की ही निवडणूक जी दोन विश्वासांची निवडणूक आहे, तर खरं तर ह्या निवडणुकीमध्ये सर तर मला असं तो घोळ आणि गोलमाल चालू आहे. कारण का नक्की निवडणूक कशी घ्यायची हे निवडणूक अधिकाऱ्यांना किंवा विश्वस्त मंडळाला समजलेलंच नाहीये. कारण का माझा अर्ज ज्यावेळेस स्वीकारला त्यावेळेस त्यांनी महाराष्ट्रातून अर्ज स्वीकारेल असं सांगितलं होतं, असं जाहिरात प्रसिद्ध केली होती. त्यानंतर मला त्यांनी मुलाखतीसाठी पत्र दिलं. त्यानंतर पोलीस सुप्रीम कोर्टाच्या आणि हायकोर्टाच्या आदेशानुसार पोलीस व्हेरिफिकेशन मागितलं, ते पोलीस व्हेरिफिकेशन सुद्धा मी त्यांना दिलेलं आहे. आणि आज निवडणूक होती तर परवा दिवशी रात्री व्हॉट्सअपवरती मला तिराई तिस्माच्या मोबाईलद्वारे मला मेसेजवरती कळवलं की तुम्ही या निवडणूक प्रक्रियेतून तुम्हाला बाद करण्यात आलेलं आहे. खरं पाहिलं तर हा माझ्यावरती, माझ्यासारख्या एक देवीच्या भक्तावरती हा अन्याय आहे असं मला वाटतं आणि ह्या अन्यायाला विरोधामध्ये मी हायकोर्टामध्ये दाद मागितलेली आहे. माझी काल सुप्रीम कोर्ट हायकोर्टाने माझी याचिका ग्राह्य धरलेली आणि त्यावरती सोमवारी चोवीस तारखेला सुनावणी ठेवलेली आहे. परंतु मला हे सांगत असताना मला एक याच्यामध्ये एक गोष्ट, या प्रक्रियेमध्ये एक गोष्ट प्रामुख्याने जाणवली, ती म्हणजे की या निवडणूक प्रक्रियेमध्ये जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत व जे विश्वस्त म्हणून आता निवडून गेलेले आहेत त्यांना स्वतःलाच नक्की समजत नाही की ही निवडणूक प्रक्रिया कशी हाताळावी. आणि काल परवा या तीन चार दिवसामध्ये, मागच्या तीन चार दिवसामध्ये एक गोष्ट प्रामुख्याने घडलेली आहे. हे जे विश्वस्त सात जे होते त्याच्यातले काही विश्वस्त फोन बंद करून त्यांना कुठेतरी ज्या बाकीच्या निवडणुका असतात त्याप्रमाणे त्यांना पळून नेलेलं किंवा त्यांना कुठेतरी फिरायला नेलेलं आहे असं म्हणता येईल. कारण की ही निवडणूक होत असताना हे जे देवस्थानचे विश्वस्त आहेत त्यांनी खरं तर त्यांना विश्वस्त पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर त्यांनी देवस्थानचा कारभार कसा चालतो ते पाहिलं पाहिजे, पण देवस्थान उघड्यावरती ठेवून हे लोक बाहेर आपल्या मनाचे लोक आपल्याला निवडता यावे, त्याच्यामध्ये काही आर्थिक संबंध सुद्धा काही झालेत का हे सुद्धा तपासावं लागेल असा संशय आमच्यासारख्या सर्वसामान्य ग्रामस्थाला, एखाद्या एकविरा देवीच्या भक्ताला येतो. कारण का हे जर विश्वस्त ज्यांना देवीचा कारभार करण्यासाठी नियुक्त केलेला आहे ते जर समजा काही लालसेपोटी किंवा काही आपल्या मनाची लोक तिथं पुढं लाभदायक ठरतील अशा लोकांना, म्हणजे वैयक्तिक लाभासाठी, देवस्थानच्या लाभासाठी नाही तर वैयक्तिक लाभासाठी ही लोक आपल्याला फायद्याची ठरतील अशा लोकांच्या बरोबर कुठेतरी निघून गेलेले आहेत. त्याच त्याच काही दोन लोकांना ते विश्वस्त करून घेण्याच्या इराद्यामध्ये आहेत. परंतु आई एकविरा ही जागृत देवस्थान आहे आणि आई एकविरा देवीने भले माझ्या याचिकेला त्यांनी तिथं त्यांनी स्थगिती जरी नसेल दिली, परंतु दुसरे एक याचिका करते होते त्यांच्या याचिकेला हायकोर्टने स्थगिती दिलेली आहे आणि ही जी प्रक्रिया चालू आहे त्याला कुठेतरी चपराक आणलेली आहे. आणि पुढची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आम्हाला असंच म्हणायचं की ही प्रक्रिया सदोष व्हावी यासाठी आमची मागणी आहे. जर माझा अर्ज त्यांनी बाद केला की तुम्ही वेरगावमधले रहिवासी आहे म्हणून माझा अर्ज त्यांनी बाद केला, मग त्यांनी कारण दिलं की घटनेमध्ये अशी नेमणूक आहे की ह्याच्यामध्ये तीन गुरव पुजारी, एक ब्राह्मण पुजारी, एक गावचे सरपंच पदसिद्ध, दोन वेहरगावमधून भाविक म्हणून विश्वस्त म्हणून राहतील, असे सात जण झाले आणि हे सात जण दोन जणांची निवड करतील, इतर दोन जणांची. जर तीन गुरव प्रतिनिधी म्हणले असताना वेरगावमध्ये जी निवडणूक झाली त्यामध्ये दोन गुरव प्रतिनिधींनीच अर्ज भरलेले होते. मग जर घटनेमध्ये जर समजा लिहिलं की तीन गुरव प्रतिनिधीच पाहिजे तर मग त्यावेळेस तुम्हाला ते दोन गुरव प्रतिनिधी कसे चालले? आणि एक याची परिपत्रक काढलेलं होतं म्हणजे चॅरिटी कमिशनरनी दोन हजार सतरामध्ये की ते परिपत्रक मी तुम्हाला दिलेलं आहे. ते परिपत्रक असं आहे की निम्म्यापेक्षा जास्त विश्वस्त हे ला म्हणजे जे लाभार्थी आहेत ते निम्म्यापेक्षा जास्त नसावेत, हे ते परिपत्रक आहे. त्याच्यामध्ये नंतर सुधारणा होऊन सुधारणा झाली आणि सांगितलं की निम्म्यापेक्षा जास्त लाभार्थी हे विश्वस्त नसावेत. मग जर समजा तीन गुरव प्रतिनिधी, एक ब्राह्मण प्रतिनिधी, चार होतात आणि नऊची जर समजा ही विश्वस्त मंडळ आहे, जर ते दोन लोक निवडून गेले असते तर ह्या परिपत्रकाचा जे जे धर्मादाय आयुक्तांनी परिपत्रक काढलं होतं त्याची पण पायमल्ली झाली असती. आणि जी काही घटना आहे ती आज घटनेचं कारण पुढं करतात ते त्या घटनेचं पण तिथं पायमल्ली झाली असती. त्यामुळं ही प्रक्रिया सदोष आहे. हायकोर्टनी किंवा महाराष्ट्र सरकार म्हणजे मुख्यमंत्री या जी काही धर्मादाय आयुक्त आहे त्याच्यावरती मुख्यमंत्री महोदय हे अध्यक्ष असतात, ते मेन असतात. तर माझं मत आहे की मुख्यमंत्री महोदयांनी या एकविरा देवस्थान ट्रस्टच्या याच्यामध्ये लक्ष घालून ही प्रक्रिया जी सदोष झालेली आहे त्याच्यावरती योग्य अधिकारी नेमून पुन्हा ही निवडणूक प्रक्रिया राबवावी अशी आमची ग्रामस्थांची विनंती आहे. त्यामध्ये अनेक आगरी कोळी भाविकही या इथे येऊन सेवा करत असतात, त्याच्यामध्ये दोन विश्वस्त आहेत. जर समजा भविष्यामध्ये पुढे जाऊन जर आगरी कोळी भाविकांपैकी सुद्धा विश्वस्त संख्या वाढवली तरी आमचा ग्रामस्थ म्हणून त्याला पाठिंबा आहे आणि आमच्या ग्रामस्थांमधूनही जे इथं कायम सेवा करत असतात तिथूनही विश्वस्त संख्या वाढवली तर इथला कारभार स्वच्छ आणि चांगला होऊ शकतो व इथं येणाऱ्या भाविकांना सुख सुविधा आम्ही चांगल्या प्रकारे देऊ शकतो असं मला वाटतं. धन्यवाद.
पण हे तुम्हाला या पदावर बडतर्फ करण्याचे अधिकार कुणाला आहेत?
आता जसं पाहिलं तर निवडणूक अधिकारी याच्यावरती नेमलेले आहे. हायकोर्ट ने इथे एक निवडणूक घेण्यासाठी एक समिती नेमली होती, त्याच्यामध्ये धर्मादाय आयुक्तचे काही पदाधिकारी होते आणि हायकोर्टचे काही लोक होते.
हं. हो.
तर त्यांच्याकडं हे आमचे अर्ज त्यांनी स्वीकारले होते, पारचे म्हणून होते, त्यांनी हे जाहिरात दिली होती, त्यांनी ते अर्ज स्वीकारलेले होते.
हं.
पण ते अर्ज स्वीकारल्यानंतर ना त्यांनी अर्जाची प्रक्रिया, छाननी प्रक्रिया वगैरे कंप्लीट केलेली आहे. गेल्या वर्षी ही प्रक्रिया झालेली आहे, दोन हजार तेवीसला समथिंग काहीतरी मला वाटतं ऑगस्टमध्ये ती प्रक्रिया झालेली आहे.
हं.
आणि त्याच्यामध्ये दोन जागांकरता एक खुला वर्ग आणि एक मागासवर्गीय अशा दोन जागा त्यांनी काढल्या. त्याच्या दोन्ही गटामध्ये मी अर्ज केलेला होता.
हं.
आणि त्याच्यानंतर ना त्यांच्याकडे जी प्रक्रिया असताना आता विश्वस्त मंडळांनी मला पत्र पाठवले की तुमचा अर्ज बाद केलेला आहे.
हं, हं.
ॲक्च्युली विश्वस्त मंडळांनी मला महिनाभरापूर्वी मला पोलीस व्हेरिफिकेशन द्या म्हणून सांगितलंय. मग जर माझा अर्ज ग्राह्य नव्हता तर माझ्याकडनं पोलीस व्हेरिफिकेशन का मागितलं? त्याच्या अगोदर मुलाखतीसाठी एकदा बोलवलं सुद्धा गेलं, त्याचं सुद्धा पत्र माझ्याकडे आहे. त्यांनी मला ह्या अगोदर सुद्धा मुलाखतीला समजा ती प्रक्रिया जर समजा त्यावेळेस पूर्ण झाली असती आणि त्या मुलाखत प्रक्रियेमध्ये समजा जर मी योग्य उमेदवार म्हणून ठरलो असतो माझ्या कामाच्या जोरावरती, तर मग मी तिथं सिलेक्ट झालो असतो. तर मग आत्ता काय प्रक्रिया झाली असती? मग तुमच्या घटनेची परत पायमल्ली झाली असती का नसती झाली? ॲक्च्युली ही निवडणूक प्रक्रिया घटनेनुसार जी घटना आजही कायम झालेली नाहीये त्या घटनेवरती मी सुद्धा माझा आक्षेप नोंदवलेला आहे. ती घटना कायम झालेली नाहीये, त्याचा आक्षेपाचं पत्र माझ्याकडे आहे. या घटनेवरती धर्मादाय आयुक्तांनी जी हे मागितल्या होत्या, सूचना मागितल्या होत्या, हरकती मागितल्या होत्या, त्याच्यावरती मी माझं हे हरकत नोंदवलेली आहे तीस अकरा दोन हजार बावीसला.
हं.
आणि याच्यावरती मला कुठल्याही धर्मादाय आयुक्ताकडनं पुन्हा पत्र वगैरे आलेलं नाही की तुम्ही जी हरकत नोंदवलेली आहे त्याच्यावरती की तुमचं काय म्हणणे वगैरे मांडण्यासाठी. म्हणजे धर्मादाय ट्रस्ट जे आहे ते काही म्हणजे आर्थिक किंवा वैयक्तिक हित संबंध ठेवून काम करतं का, असा सुद्धा आमच्यासारख्या भाविकांना किंवा ग्रामस्थांना प्रश्न पडतो.
मग यासाठी अ, त्यांनी जे तुम्हाला WhatsAppवर पाठवले मेसेज, ते कितपत योग्य आहे का? तसा तसा त्यांना अधिकार आहे का?
माझ्या मते त्यांना तसा अधिकार नाहीये, कारण का हायकोर्टनी त्यांचे काही हायकोर्टचे लोक आणि चॅरिटीचे लोक त्यांना ही निवडणूक प्रक्रिया घ्यायला सांगितलेली आहे.
हं. हं.
सिलेक्ट म्हणजे अर्ज बाद करण्याचा अधिकार त्यांना नाही. त्यांनी मला मुलाखतीला बोलवलं पाहिजे होतं, बाकीच्या लोकांना त्यांनी मुलाखतीला बोलवलं.
हं.
मला अगोदर सुद्धा मुलाखतीचं पत्र दिलेलं ना, ते पत्र सुद्धा माझ्याकडे आहे ना. त्यांनी मला अगोदर सुद्धा मुलाखतीचं पत्र दिलेलं आहे, ते मुलाखतीचं पत्र मी माझ्या याचिकेमध्ये दाखल केलेलं आहे.
हं.
काय तर त्यांनी आता मला बाद करू शकत नाही. हे जे विश्वस्त आहेत त्यांना मला बाद करण्याचा अधिकारच नाहीये.
विश्वस्त मंडळांना तुम्ही विचारलं का की तुमचा अर्ज बाद करण्यात का आलेला आहे?
त्यांचे फोन बंद आहेत, त्यांचे फोन बंद आहेत. ते कुठल्या तरी टूरवरती कोणासोबत तरी गेलेले आहेत. दोन विश्वस्त आहेत तिथं, त्यांच्याशी मी बोललो, परंतु त्यांच्यापैकी एक जणाशी मी बोललो तर ते बोलले की आम्हाला घाईघाई सही घेतलेली आहे. आणि सर्व पत्रकावरती फक्त दोन जणांच्या सह्या आहेत, नवनाथ देशमुख आणि संजय गोविलकर. परंतु मला जे बाद म्हणून पत्र पाठवलं त्याच्यावरती त्यांनी आवर्जून सात विश्वस्तांच्या सह्या घेतल्या.
हं.
परंतु त्याच्यातील मला असं वाटतंय की त्याच्यातील सात जणांना माहिती आहे की नाही की हा विषय काय आहे नक्की, कारण का त्याच्यातील काही लोक नवीन आहेत, त्यांना या ट्रस्टचा किंवा या घटनेचा अभ्यास नाहीये.
हं.
माझा त्या जे नवीन विश्वस्त आहेत त्यांच्यावरती माझा एक टक्काही आरोप नाही, परंतु जे जुने विश्वस्त आहे, जे पूर्वीपासून याच्यामध्ये काम करतात ते त्यांना याच्यामध्ये काहीतरी काळंबेरं करायचं किंवा त्यांना वैयक्तिक काही साधायचंय असा संशय येण्याची जागा आहे.
तुम्ही यासाठी कुठं दाद मागणार आहात?
मी हायकोर्टमध्ये दाद मागितलेली आहे आणि मी स्वतः एवढ्या दोन दिवसामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहोत आम्ही सर्व ग्रामस्थ.
हं.
आणि मुख्यमंत्री महोदय हे धर्मादाय जे आहे आपलं धर्मादाय त्याच्यावरती त्यांचा हस्तक्षेप चालतो, त्यांना आम्ही विनंती करणार आहोत की एक तर हे जे देवस्थान आहे हे तुम्ही शासन जमा करावं, नाही तर इथं शासनाच्या वतीने योग्य प्रकारे निवड करावी, म्हणजे जेणेकरून इथं येणाऱ्या भाविकांच्या दानाचा त्याचा योग्य वापर व्हावा, इथे येणाऱ्या भाविकांना योग्य सुविधा पुरवाव्या.
हं. हं. हं.
आता ज्या लोकांनी इथं अर्ज केलेला आहे की आम्हाला विश्वस्त पदावरती काम करण्याची संधी मिळावी म्हणून, त्याच्यापैकी हातावरती बोटावर हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या लोकांनी कधीतरी कुठेतरी काहीतरी काम केलेलं असेल क्वचित काय, किंवा कुठेतरी काहीतरी क्वचित एखादा पत्रव्यवहार केलेला असेल, पण बाकी लोकांना इथला कारभार कसा चालतो, इथल्या लोकांच्या समस्या, इथे येणाऱ्या भाविकांच्या समस्या काय, याच्याबद्दल काहीही माहिती नाही.
हं. बरोबर. हं.
परंतु मी माझ्या वैयक्तिक जर तुम्हाला मला मला विचारलं तर मागच्या पंधरा सोळा वर्षाच्या कालावधीमध्ये मी इथं प्रशासनाबरोबर अनेक वेळा इथल्या सुखसुविधा संदर्भात संघर्ष केलेला आहे, पत्रव्यवहार केलेला आहे, आंदोलनं केलेली आहेत, उपोषण केलेलं आहे आणि कामं करून घेतलेली आहेत.
हं.
मग त्याच्यामध्ये फॉरेस्ट विभाग असेल, पुरातत्व विभाग असेल, ही ट्रस्ट असेल, ग्रामपंचायत असेल, तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, शासन दरबारी प्रत्येक विभागावरती आम्ही पाठपुरावा केलेला आहे.
हं. म्हणजे जसं तुम्ही आता मगाशी बोलता बोलता बोलले की अ, म्हणजे योग्य निवड झाली तर येथील जो दानपेटीत जो गैरव्यवहार होतोय, तुम्हाला असं वाटतं काय गैरव्यवहार होत असेल दानपेटीत?
पहा, आता त्याच्यावरती मी ना एक वेगळी याचिका दाखल करणार आहे, त्याच्यावरती आता बोलत नाही. ती याचिका दाखल केल्यानंतर ना तुमच्यासमोर मी त्या विषयावरती बोलत. आज विश्वस्त मंडळाचा जो विषय आहे तो विषय खूप महत्त्वाचा आहे आणि आई एकविरेच्या कृपेने तिथं मला असं वाटतं की ती जागृत देवस्थान ती चांगल्याच लोकांना घेईल, कारण का ही निवड प्रक्रिया होत असताना अनेक लोकांनी वेगवेगळ्या प्रकारे तिथं घुसण्याचा प्रयत्न केला, परंतु आई एकविरा जागृत आहे, तिने प्रत्येक वेळेस त्या त्या प्रक्रियेला तिने हाणून पाडलेलं आहे आणि तिला जे करायचं ते योग्य करून घेईल, फक्त आम्हाला त्याकरता निमित्त व्हावं लागेल.
हं.
आणि आगरी कोळी भाविक जे आहेत ते सुद्धा जागृत आहेत. माझं त्यांना सुद्धा आव्हान आहे की तुम्ही सुद्धा ह्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा, तुमच्यामध्ये सुद्धा चांगली लोकं आहेत की जे इथे येऊन सेवा करतात, त्या लोकांनी सुद्धा इथे येऊन विश्वस्त झालं पाहिजे. आता दोन जागा विश्वस्त मंडळाकरता आहेत समजा जे भाविकांमधून, त्या जागाही वाढल्या पाहिजेत असं माझं वैयक्तिक मत आहे.
अ, गेल्या अनेक वर्षापासून लाखो भाविक या श्री एकविरा देवीला येत असतात, पण या ठिकाणी ज्या पायाभूत सुविधा आहेत, पावसाळ्यामध्ये अनेक ठिकाणी अ, त्या ठिकाणचे कटडे कोसळले जातात, भाविकांसाठी पायाभूत सुविधाचा अभाव दिसतोय. यावर तुम्ही ग्रामस्थ म्हणून कसा विचार करताय?
लक्षात घ्या, आता आम्ही अनेक वेळा हा संघर्ष तिथूनच चालू झाला की भाविकांना सुविधा मिळत नाही. तर मागचे जे विश्वस्त मंडळ होतं त्यावेळेस असं सांगितलं जायचं की विश्वस्त मंडळ आणि गावाचा संबंध नाहीये, परंतु विश्वस्त मंडळ आणि गावाचा संबंध हा आहे. कारण का हे देवस्थान जे आहे ते वेहरगावच्या हद्दीमध्ये येतं आणि वेहरगावचा सरपंच म्हणजे प्रथम नागरिक इथला पद पदसिद्ध आहे. बाकीचे लोक निवड होती, परंतु वेहरगावचा सरपंच म्हणजे आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने एक प्रतिनिधी तिथं हा शंभर टक्के आहे. तर ज्या वेळेस तिथं कारभार केला जातो, परंतु इथून अगोदर असं बराच वेळा घडलेलं आहे की आमच्या सरपंचाला तिथं हस्तक्षेप करण्यामध्ये किंवा आमच्या गावातील विश्वस्तांना हस्तक्षेप करण्यामध्ये कुठेतरी रोखलं जायचं, किंवा जे काही गुरव मंडळी आहेत त्यांचे तीन विश्वस्त आहेत, ब्राह्मण पुजारी आहेत, चार आहेत, ते लाभार्थी आहेत तिथले, ते लाभार्थी आहेत तिथले, त्यांचा लाभ कायम राहावा म्हणून बाहेरच्या कुठेतरी जे विश्वस्त येणार आहेत त्यांना बरोबर घेऊन अध्यक्ष नेमला जायचा. काय त्याच्यामुळं वैयक्तिक लाभामुळं पर्यटक भाविकांचा लाभापासून वंचित राहिले, सुखसुविधापासून वंचित राहिले असं मला म्हणायचं.
सुख हा सुख सुविधा मिळतात.
अ, हा आता अ, श्री एकविरा दे देवीचा जो अ, डोंगर आहे, हा डोंगर दिवसेंदिवस ओसाड होतोय. ग्रामस्थांच्या वतीनं वृक्षारोपण वगैरे कार्यक्रम आयोजित केले आहेत का कसे?
आम्ही बराच वेळा वृक्षारोपणाचे कार्यक्रम केले. आता तुम्हाला आलो होतो ते स्वच्छता मोहीम आम्ही लॉकडाऊनच्या काळामध्ये पूर्ण परिसर आम्ही ग्रामस्थांनी जवळपास शंभर मुलं लॉकडाऊनच्या काळामध्ये शंभर दिवस नॉनस्टॉप रोज सकाळी सहा वाजता उठायचो आणि सकाळी अकरा वाजेपर्यंत हा आमचा पाच तासाचा स्वच्छतेचा कार्यक्रम होता. या काळामध्ये जवळपास शंभर ते दीडशे हायवा डंपर भरतील एवढा कचरा आणि दारूच्या बाटल्या कमीत कमी दहा डंपर भरतील एवढ्या दारूच्या बाटल्या आम्ही तिथून गोळा केला, कलेक्शन केलं. त्याचं सर्व आपण पत्रकारांनी त्याच्या बातम्या वगैरे लावल्या होत्या. लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा चांगला आम्ही उपयोग केला. म्हणजे कोरोनाचे सगळे नियम पाळून आम्ही ती स्वच्छता मोहीम राबवली. अख्खा गड परिसर जवळपास एक किलोमीटरचा परिसरामध्ये आम्ही बडीसोपचा कागद सुद्धा दिसत नव्हता एवढी स्वच्छता केली होती. परंतु जिथं प्रशासन आणि आता हे जे काही विश्वस्त मंडळ बसलंय यांना ते व्यवस्थित ठेवता आलेले नाही आणि आता पुन्हा कचऱ्याचं साम्राज्य झालंय. झाडं पडतात आहेत, जी झाडं आहेत त्यांना सुद्धा सांभाळता येत नाही. नवीन झाडाचं कधी विश्वस्त मंडळांनी कधीच वृक्षारोपण मला माहिती माझ्या माहितीत नाही की त्यांनी कुठं वृक्षारोपण केलं, परंतु आम्ही ग्रामस्थांनी अनेक वेळा वृक्षारोपण केलेलं आहे. ती झाडं आता मोठी झालेली आहेत, ते पाहिजे आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. आणि पुढे आमचा तसं फॉरेस्टशी आमचं बोलणंही झालेलं आहे. फॉरेस्टचे मंतावर साहेब असतील, रासकर साहेब यांच्याबरोबर आठ पंधरा दिवसापूर्वीच आमची मिटिंग झालेली आहे आणि इथला परिसर जो आहे हिरवागार करायचा या संदर्भात आमची एक बैठक झाली, त्या संदर्भात आम्ही काम करणार आहोत पुढच्या काळामध्ये.
बर, मग आता ही जी नऊ अ, सदस्य असलेली श्री एकवीरा देवी अ, देवस्थान ट्रस्ट आहे, यामध्ये नऊच सदस्य आहेत, तर बाकीच्या पण भाविकांना वाटतंय की आपण सदस्य झालं पाहिजे, या बाबतीत तुम्ही काय विचार केला?
नाही, नक्कीच की ही सदस्य संख्या वाढू शकते आणि चांगले लोक जे आहेत म्हणजे आगरी कोळी समाजातले, सी के पी समाजामधले असतील किंवा महाराष्ट्रातले अनेक भाविक जे देवीला मानतात, देवीवरती त्यांची श्रद्धा आहे, ते वारंवार देवीला इथं येतात आणि ते लोक अनेक वेळा स्वेच्छेने इथं काही स्वच्छता मोहीम असेल किंवा भाविकांना काही सुविधा देता येईल यासाठी काम करत असतात. तर अशा लोकांना विश्वस्त म्हणून घेतलं पाहिजे. आणि आमची म्हणणे, आमचं स्वतःची मागणी आहे आमची ग्रामस्थांची की या विश्वस्त मंडळामध्ये अधिक भाविक जरी आले महाराष्ट्रातून तर अतिउत्तम होईल आणि ग्रा आमच्या गावातले म्हणजे विश्वस्त मंडळाची जी संख्या ती उलट वाढवली गेली पाहिजे, हीच तर आमची प्रमुख मागणी आहे. कारण की जिथं लाभार्थी आहेत ते त्यांचाच लाभ, वैयक्तिक लाभ पाहतात आहेत. भाविकांचा लाभ किंवा ग्रामस्थांचा लाभ हा हे वंचित राहिलेले आहेत.